आपल्या राशी, नक्षत्र, चरण ह्याप्रमाणे विष्णू सहस्त्रनामातील काही महत्त्वाचे श्लोक आहेत की जे नक्षत्र आणि चरण दोष निवारण करण्यासाठी आहेत. विशिष्ट श्लोक पुढील प्रमाणे. जपसंख्या एकशे आठ वेळा करण्यास काही हरकत नाही. महत्त्वाचे, जर आपली चंद्ररास कन्या रास असेल तर त्यामध्ये नक्षत्र व चरण कोणते आहे ते पाहावे आणि त्या श्लोकाचा जप करावा. व्हिडिओ सुरू होण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. रास कन्या नक्षत्र उत्तर फाल्गुनी चरण द्वितीय. विस्तारस्थावरस्थाणु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः.
विस्तार असणारा, स्थिर आणि अविनाशी, सत्य आणि न्यायाचा मापदंड करणारा, नाशरहित, मूळ कारण त्याच्याशिवाय बाकी सर्व व्यर्थ असणारा, संपत्तीचा भांडार असणारा, सर्वोच्च भोग्य अनुभव असणारा, समृद्ध आणि संपन्न असणाऱ्या अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रास कन्या नक्षत्र उत्तरा फाल्गुनी चरण तृतीय. अनिर्विण्यस्थविष्टो भूधर्मयूपो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षमक्षामसमीहनः.
धैर्यशील असा अत्यंत स्थिर आणि मजबूत धर्माचा मुख्य आधारस्तंभ, सर्वश्रेष्ठ यज्ञस्वरूप असणारा, संपूर्ण विश्वाला नियंत्रित करणारा, तेजस्वी कार्याप्रमाणे झळकणारा, क्षमाशील, तपस्याने पवित्र असलेला, सतत प्रयत्नशील असणाऱ्या अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रास कन्या नक्षत्र उत्तरा फाल्गुनी चरण चतुर्थ. यज्ञ इज्यो महेज्यश्च क्रतुः सत्रं सतांगतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम्.
स्वतःच यज्ञस्वरूप असणारा, पूजा करण्यायोग्य सर्वश्रेष्ठ पूजनीय यज्ञ आणि महान संकल्पना स्वामी, धार्मिक कार्याचा संपूर्ण भाव असणारा, सज्जनांचे अंतिम गती व सर्व काही जाणणारा, बंधनमुक्त संपूर्ण ज्ञान असलेला, सर्वोच्च ज्ञानाचा स्रोत असलेला अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रास कन्या नक्षत्र हस्त चरण प्रथम. सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः.
उत्तम आचरणाचा, सुंदर आणि प्रसन्न मुख असलेला, अत्यंत गोड आणि सखोल असलेला, मोहक आवाज असणारा, आनंददायक अनुभव देणारा, सच्चा मित्र, मोहक व्यक्तिमत्व असलेला, क्रोधावर विजय मिळवलेला, शक्तिशाली हात असलेला, संकटांचा नाश करणारा अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रासकन्या नक्षत्र हस्त चरण द्वितीय. स्वापनस्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत्. वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः.
विश्रांती देणारा, स्वतःवर नियंत्रण असलेला, संपूर्ण विश्वात व्यापून राहणारा, अनेक रूपे असलेला, विविध कर्मे करणारा, कालाचा प्रतीक, प्रेमळ संरक्षण आणि पालन करणारा, मूल्यवान ज्ञानाचा साठा असणारा अशा संपत्तीचा स्वामी विष्णूला माझा नमस्कार असो.
रासकन्या नक्षत्र हस्त चरण तृतीय. धर्मगुद्धर्मकृद्धर्मी सदसक्षरमक्षरम्. अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः.
धर्माचे रक्षण करणारा, धर्माची स्थापना करणारा, स्वतः धर्मस्वरूप अस्तित्व असलेला आणि नसलेल्या गोष्टींच्या पलीकडील, नाश पावणाऱ्या आणि नाशरहितांचा अधिपती, कोणाच्याही ज्ञानाने पूर्तता न करणारा, सूर्यासारखा तेजस्वी, संपूर्ण सृष्टीचे नियोजन करणारा, योग्य लक्षणे आणि गुणधर्म निर्माण करणारा अशा विष्णूला माझा नमस्कार असो.
रासकन्या नक्षत्र हस्त चरण चतुर्थ. गभस्तिनेमिसत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः. आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः.
सूर्यकिरणांचे चक्र ज्याच्याभोवती फिरते असा सात्विकतेचा सर्वोच्च आधार सिंहासारखा सामर्थ्यशील, सर्व भूतमात्रांचा महान स्वामी, सर्वात पहिला देवता, सर्वोच्च देव असणारा देवांचा राजा असलेल्या देवतांना मार्गदर्शन करणारा गुरु अशा गुरुला, अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रासकन्या नक्षत्र चित्रा चरण प्रथम. उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः. शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः.
सर्वोच्च स्थितीत असलेला, गायींचा रक्षक आणि पालनकर्ता, ज्ञानानेच प्राप्त करता येणारा, अत्यंत प्राचीन शरीर आणि विश्वाचा आधार असलेला, अनुभव घेणारा, वानरांचा राजा हनुमानाशी संबंधित, मोठ्या प्रमाणात दान करणारा अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रास कन्या, नक्षत्र चित्रा, चरण द्वितीय. सोमपो अमृत सोम पुरुजित पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसंधो दाशार्हः सात्वतां पतिः.
अमृत ग्रहण करणारा, अमृतास्वरूप असलेला, चंद्रासारखा शीतल आणि शांत, अनेक विजय मिळवणारा, सर्वश्रेष्ठ पुरुष, विनम्रता असलेला, विजयी, सत्य प्रतिज्ञा असलेला, यदुवंशीय सात्विक लोकांचा स्वामी असलेल्या अशा स्वामी विष्णूला माझा नमस्कार असो.
तर हे श्लोक होते कन्या राशींच्या लोकांसाठी. ज्यांना स्वतःची रास, नक्षत्र, चरण माहीत नाही त्यांनी संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. विष्णू सहस्त्रनाम येत नसल्यास किंवा वेळ नसल्यास एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम म्हणावे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, अवश्य पहावे. तूळ राशीची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.